नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत HELPING GANESHमध्ये. वर्धा पोलीस कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. वर्धा जिल्हा पोलीस भरती मैदानी चाचणी पूर्ण झालेली आहे आणि लेखी परीक्षेसाठी पात्र एकाच 10 प्रमाणामध्ये यादीसुद्धा लागलेली आहे. तीच यादी आपण आज सखोलमध्ये बघणार आहोत. ओपनचा हा कट ऑफ 43 मार्क्सवर गेलेला असून OBC पुरुष हा 36 मार्क्सवर गेलेला आहे. सर्व कास्ट, सर्व कॅटेगरी आणि समांतर आरक्षणानुसार आपण ह्या कट ऑफ बघणार आहोत मित्रांनो. अशाच प्रकारच्या माहितीसाठी HELPING GANESH नेहमी बघत राहायचं आहे. अजूनसुद्धा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्यायचं मित्रांनो. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, तुमचा आता ग्राउंड संपलेला आहे, पेपरची तयारी चालू आहे. पेपरची तयारी कमी वेळेत जास्त रिव्हिजन कशा प्रकारे येऊ शकतं त्यासाठी आणलेला आहे 25,000 plus jumbo topic wise one liner प्रश्नसंच. 2004 ते 2023मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका वन लायनरमध्ये सर्व प्रश्न देण्यात आलेले आहे. कमी वेळात फास्ट रिव्हिजन करण्यासाठी परीक्षेला जाता जाता कमी वेळात परीक्षाभिमुख उजळणी या पुस्तकाच्या माध्यमातून तुमची होणार आहे. झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वर्दी जाण्यासाठी निश्चित हे पुस्तक आपण घ्या मित्रांनो. 25,000 प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये GK plus Marathi व्याकरणची मिळणार आहे. त्याच्यामुळे ह्या 50 मार्कचे जे काही तुमचा हा कोटा आहे त्याच्यातून 45 प्लस गुणांची मित्रांनो तुम्हाला हमी या पुस्तकातून मिळणार आहे निश्चित. आणि सोबत तुम्हाला चालू घडामोडीसुद्धा मोफत मिळणार आहे. त्याच्यामुळे पुस्तक घ्या, कमी वेळेत झटकन अभ्यास करा आणि पटकन वर्दीत घुसा. तर निश्चित जवळच्या बुक स्टॉलवर जा आणि पुस्तक खरेदी करा. तर बघा मित्रांनो, पोलीस अधीक्षक कार्यालय वर्धा यांनी ही लिस्ट जाहीर केलेली आहे. विषय वर्धा जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षेकरिता पात्र उमेदवारांची निवड यादी तसेच अपात्र उमेदवारांची यादी असे सर्व डिटेलमध्ये त्यांनी ही यादी प्रकाशित केलेली आहे. आपण इथं जर बघायला गेलो तर ग्राउंड प्रक्रिया ही 22/6/2024पर्यंत घेण्यात आली होती. 19 ते 22 असं ग्राउंड चाललं होतं. कमी जागा, कमी फॉर्म आणि त्यानुसार या ठिकाणी आता ही यादी आपण बघणार आहोत. या यादीविषयी काय जर अडचण असेल तर 28/6पर्यंत दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. 2 नंबर आहे, एक व्हॉट्सअप आहे 8888338354 आणि दूरध्वनी क्रमांक दिला 07152 232 500 यावर आपण 28/6पर्यंत 18 वाजेपर्यंत म्हणजे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तक्रार नोंदवू शकता. आता बघा, याच्यामध्ये कॅटेगरी जनरल किंवा अनरिझर्वड म्हणजे ओपन कॅन्डिडेट आहे त्यांचा आपण जर कट ऑफ बघायला गेलो मित्रांनो तर त्यांनी सिरियली कट ऑफ नाही केला. याच्यामध्ये काय झालं मित्रांनो की वरतून कसं होतं की कट ऑफ ज्यांचे मार्क्स जास्त असतात तसे खाली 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 येऊन तो कट ऑफ आपल्याला शेवट कळत असतो. परंतु याच्यात काय केलं आहे, सर्व मिक्स असे मार्क आहे, म्हणजे 43 वरती 45 त्याच्या खाली, 47 त्याच्या खाली, अशा प्रकारे हा कट ऑफ टाकला होता. परंतु ती सुद्धा काही अडचण नाही. आपण बघूया नन म्हणजे ओपन जे पुरुष आहे त्यांचा कट ऑफ आपण जे कमी मार्क्स आहे ते आहे 43, 43 मार्क्सवर हा कट ऑफ गेलेला आहे. त्याच्यानंतर फिमेल्स जर बघायला गेलो मित्रांनो, फिमेल बघू शकतो आपण, 34 मार्कवर फिमेल ओपन या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर जर आणखी काही रिझर्वेशन एक सर्व्हिसमॅनचं बघायला गेलो मित्रांनो, तर सर्वात कमी जे मार्क्स आहे ते आपल्याला शोधावं लागतील आणि ते शोधून आपण तिथं बघू शकतो की या ठिकाणी मला तरी बघा इथं 37 मार्क्स, 41, 38, 38 मार्कवर तुम्ही कमी जास्त होऊ शकतं. लिस्ट तुम्ही बघून घेऊ शकता, तुमचं नाव आहे नाही आहे ते बघून घ्या. त्याच्यानंतर SC candidate जर बघायला गेलो मित्रांनो, तर SCचा जे जर बघायला गेलो मेरिट, तर काही ठिकाणी मला इथं 35 मार्कसुद्धा दिसत आहेत. तर तुम्ही चेक करा, 35 मार्क सर्वात कमी वाटतात मला. फिमेलचं जर बघायला गेलो तर 30 मार्क कमी आहे. स्पोर्टमन 29 मार्कवर या ठिकाणी क्वालिफाय झालेला आहे. STचं सुद्धा जर बघायला गेलो तर ह्या ठिकाणी STचा कॅन्डिडेट हा 37 मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे. किती? 37 मार्क्सवर पेपरसाठी. त्याच्यानंतर समोरची कॅटेगरी व्हीजे, तर एका जागेसाठी 14 जण इथं क्वालिफाय झालेले. त्या ठिकाणी जर कमी कट ऑफ बघायला गेलो आपण, 36 मार्क्स या ठिकाणी कमी दिसत आहेत. त्याच्यानंतर आपण बघायला गेलो तर NTB caste, NTB काय कास्ट किंवा कॅटेगरी जर बघायला गेलो तर त्या ठिकाणी कमीत कमी मार्क्स किती आहेत? 38, 38 मार्क्सवर या ठिकाणी विद्यार्थी पात्र होत आहेत. NTCचं बघायला गेलो तर ह्या ठिकाणी सुद्धा 37 मार्क्सवर मित्रांनो, NTC 37 मार्क्सवर ह्या ठिकाणी कॅन्डिडेट क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर OBCचं जर बघायला गेलो मित्रांनो, OBCचं मेरिट या ठिकाणी 36 मार्क्सवर दिसेल आपल्याला. त्या ठिकाणी फिमेलचं 30 मार्क्सवर दिसेल. असं खालीवरती करण्यात आलेलं आहे. आणि SCBCचं सुद्धा आपण बघू शकता, त्या ठिकाणी SCBC 26 मार्क्सवर विद्यार्थी पात्र करण्यात आलेले आहे. फिमेल जर बघायला गेलं तर 32 मार्क्सवर पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर EWS, त्याच्यानंतर 26 मार्क्सवर पुरुष, महिलासुद्धा 26. अशा प्रकारे यांनी खालीवरती ही लिस्ट केलेली आहे. तुम्ही तुमचं नाव बघून घेऊ शकता मित्रांनो. आणि एक शिरली लावलेलं नाही आहे त्याच्यामध्ये, शिरली असतं तर लगेच कळून येतं. आता याच्यामध्ये आपल्याला शोधावं लागेल की कमी मार्क्स कुठे आहे. तर अशा प्रकारे हा कट ऑफ लागलेला आहे आणि होतोयपर्यंत 7 जुलैला सुद्धा हा पेपर होऊ शकतो आणि इथली प्रक्रिया कंप्लीट झाल्यामुळे 7 जुलैला इथला पेपर होईल. तयारीमध्ये राहायचं आहे मित्रांनो. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी काही अपडेट आपण घेऊन येऊ. धन्यवाद.